सुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट उद्या रायगडावर जाणार आहे या क्षणाची महत्वाची अपडेट या चिन्हाचं लॉन्चिंग रायगडावर करण्यात येणार आहे आगामी लोकसभा निवडणुकांसाठी रायगडावरून रणशिंग फुंकण्यात येणार आहे आणि उद्या पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह सर्व वरिष्ठ नेते रायगडावर उपस्थित राहणार आहेत तुतारी चिन्हाचं प्रमोशन करण्याच्या हेतूनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे म्हणजे ओरिजिनल पक्ष आणि घड्याळच आदरणीय पवार साहेबांना मिळाला पाहिजे पण अदृश्य शक्तीची मनमानी चालली आता त्याच्यामुळे अदृश्य शक्तीने कितीही आमच्यावर अन्याय केला घात केला आम्हाला धमक्या दिल्या तरी आम्ही अदृश्य शक्तीला घाबरणार नाही आम्ही शून्यातून पुन्हा एकदा काम सुरू करू आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार आणि तुतारी हे आमचं चिन्ह आहे आणि नवीन उमेदिनी ही तुतारी काय संकेत देते मला तुम्हाला सांगायची गरज नाही वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी तुतारी वाजलेली आहे बिगुल फुंकलेला आहे आणि युद्धासाठी आता महाराष्ट्र तयारी आहे हा संकेत आहे नैसर्गिक संकेत शरद पवार युद्धाला उभे आहेत या महाराष्ट्रातल्या भूमीतला राजकारणातील भीष्मचार्य आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली उभा महाराष्ट्र या धर्माची लढाई लढण्यासाठी तयार आहे चला निघूया लढेंगे जितेंगे पर एकदा वाजवा तुतारी गाडा गद्दारी